म्हणजे अगदी बंद होण्याच्या आधीची काही वर्ष, प्रत्यक्ष बंद झाल्याची वर्ष, त्यानंतरचा काळ असा पेरी, मेनो आणि पोस्ट मेनोपॉज यामध्ये विभागलेला आहे.
पण ह्याचा काळ कुठला, म्हणजे पेरीमेनोपॉज एक्झॅक्टली कधी सुरू होतो? तर त्यांनी समजून घ्यायचं का की हा कदाचित तो काळ सुरू झाला?
सुरू झालाय. सगळ्यात महत्वाचं काय होतं माहिती का स्मिता, याच्यामध्ये मूड स्विंग्स व्हायला लागतात. म्हणजे
मला असं वाटतं ते दर महिन्याचे मूड स्विंग्स असतातच नाही का?
मूड स्विंग्स म्हणजे खूप अधिक प्रमाणात व्हायला लागतात.
आणि हे जे हार्मोनली चेंजेस होत असतात ते समजून घेतले त्यावेळेला तर मला असं वाटतं की आपल्याला ॲटलिस्ट त्याची कारणं मिळतील. म्हणजे ही कारणं मिळाली की हे कशासाठी होतंय, बऱ्याचदा मग आपण त्याच्यावर उपाय शोधायचो, म्हणजे पुढच्या स्टेजकडे जाऊ शकतो. नाहीतर हे का होतंय याच्यातच अडकून बसतात बऱ्याच जणी, हेही जाणवतं. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय घडत असतं आपल्या शरीरामध्ये आणि त्याचा कसा परिणाम होत असतो. नमस्कार मंडळी, मी Smita Shewale, चहाची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याबरोबर Dr. Priya Dhandage आहेत. मागच्या काही एपिसोडमध्ये त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं पुष्पौषधी आणि होमिओपॅथीबद्दल आपल्याला त्यांनी खूप छान माहिती दिली होती. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मेनोपॉज, पेरीमेनोपॉज म्हणजे नक्की काय, या काळामध्ये काय काळजी घ्यायला हवी, हा काळ कसा सुखाचा करता येईल आणि यावर कुठल्या पुष्पौषधी आहेत, शिवाय घरगुती असे काय उपाय आहेत ज्यामुळे आपण हा काळ सुखाचा करू शकू, या संदर्भातली सगळी माहिती आज आपल्याला या पॉडकास्टमध्ये कळणार आहे. तेव्हा हा पॉडकास्ट शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार Dr. Priya Dhandage, मागच्या काही एपिसोडमध्ये तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं होतं. वेगवेगळी उदाहरणं देऊन डाएट कसा असायला हवा या संदर्भात सांगितलं होतं. त्यानंतर आपण प्रोटीनची कमतरता कशी पूर्ण करू शकतो हेही सांगितलं होतं. आजचा जो एपिसोड आहे हा खूप महत्त्वाचा असणार आहे. मागच्या काही एपिसोडमध्ये तुम्ही डाएट कसा असायला हवा हे सांगितलं, प्रोटीनची कमतरता पूर्ण करण्यासाठी काय करायचं हे उदाहरणासकट इतकं छान आणि सोपं सांगितलं होतं. आजचा विषयसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. पेरीमेनोपॉज, मेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज हे फक्त आम्ही ऐकतोय, पण सायंटिफिकली मेनोपॉज म्हणजे काय, काय होतं हे जाणून घ्यायचं आहे. तर आधी मेनोपॉज म्हणजे काय हे आम्हाला नीट समजावून सांगा.
धन्यवाद स्मिता, मलाही या चारची कॉफीमध्ये यायला पुन्हा एकदा खूप आनंद झालेला आहे. मेनोपॉज म्हणजे काय, तर याचे तीन टप्पे आहेत. पेरीमेनोपॉज म्हणजे प्रत्यक्ष मेनोपॉजच्या आधीचा काळ, मेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज. आता प्रत्येक स्त्री जेव्हा वयात येते किंवा आपण असं म्हणू की जन्माला येते तेव्हाच एक ठराविक स्त्री बीजांचा साठा असतो तिच्या स्त्रीबीज कोशामध्ये, ओव्हरीजमध्ये. मग ती वयात येते म्हणजे स्त्रीबीज कोश मॅच्युअर होतात आणि तिला मासिक पाळी सुरू होते.
इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन हे जे दोन हार्मोन आहेत ते स्त्रीबीज फलित झाल्यानंतर रिलीज होतात. पिट्युटरी ग्लँड आणि फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि ल्युटिनायझिंग हार्मोन यांच्या सहाय्यानं हे सगळं चक्र सुरू राहतं. मग प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये असा काळ येतो की ही पाळी थांबते. मेनो म्हणजे महिना आणि पॉज म्हणजे थांबते. तर ही जेव्हा थांबते तेव्हा तिच्या शरीरामध्ये खूप सगळे बदल होतात. जसं मासिक पाळी सुरू होण्याच्या वेळी बदल झालेले असतात तसेच बदल बंद होण्याच्या वेळी पण होतात. आणि हा काळ पेरी म्हणजे अगदी बंद होण्याच्या आधीची काही वर्ष, प्रत्यक्ष बंद झाल्याची वर्ष आणि त्यानंतरचा काळ असा पेरी, मेनो आणि पोस्ट मेनोपॉज यामध्ये विभागलेला आहे.
बरं. पण ह्याचा काळ कुठला, म्हणजे पेरीमेनोपॉज एक्झॅक्टली कधी सुरू होतो? आता खरं सांगायला गेलं तर इतकं हेक्टिक सगळं आहे, त्यामुळे आपण खूप लवकर असं ऐकतो की अरे मेनोपॉज सुरू झाला आहे, आणि त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी होतात त्याबद्दल बोलू आपण, पण खरा काळ हा कधी सुरू होतो?
आता ऑन अन ॲव्हरेज बघितलं तर भारतीय स्त्रियांमध्ये 46व्या वर्षी साधारण मेनोपॉज, पेरीमेनोपॉज सुरू होतो. म्हणजे मेनोपॉज म्हणजे काय की सलग 12 महिने जर मासिक पाळी आली नाही तर याला मेनोपॉज म्हणजे आता मासिक धर्म त्या स्त्रीला येणार नाही असं धरतात. पण याही आधी ती इरेग्युलर व्हायला लागते, अनियमित व्हायला लागते. मग कधी 3 महिन्यांनी, कधी 4 महिन्यांनी, मग एकदम आली की 15-15 दिवसांनी. आणि मग या काळामध्ये बरीचशी इतर लक्षणं जाणवायला लागतात की तिच्यासाठी अगदी नवीन लक्षणं असतात ती, आणि मग थोडंसं घाबरायला होतं. शारीरिक, मानसिक बदल होतात तिच्यामध्ये आणि हा पेरीमेनोपॉज सुरू झाला.
पण म्हणजे कुठल्या वयामध्ये एक्झॅक्टली सुरू होतो पेरीमेनोपॉज?
आता कसं झालं स्मिता की पूर्वी या गोष्टी 42, 43, 45 वयानंतर सुरू व्हायच्या. हे प्रत्येकामध्ये हे वय व्हेरिएबल आहे. बहुतेक वेळा असं पूर्वी म्हणायचं की तुझ्या आईची पाळी कधी गेली होती, आजीची कधी गेली होती, साधारण त्या वयात जायची. पण आता सगळं जग बदललं, स्ट्रेस खूप झाला आणि त्याच्यामुळे भारतीय स्त्रियांमध्ये आत्ता 35ला सुद्धा मेनोपॉज आलेला बघायला मिळतो आहे. साधारण 40 नंतर 50 पर्यंत हा व्हेरिएबली मेनोपॉज येतो.
मेनोपॉज, पण त्याची लक्षणं जी आहेत ती आधीपासून, म्हणजे थोडं आधीपासून आपल्याला दिसायला लागतात, त्यालाच आपण पेरीमेनोपॉज असं म्हणतो. आणि मग त्यानंतर जो मेनोपॉज असतो, आता या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय घडत असतं आपल्या शरीरामध्ये आणि त्याचा कसा परिणाम होत असतो?
आता काय होतं की स्त्री बीज मॅच्युअर व्हायचं थांबायला लागतं, म्हणजे ओव्हरीजमधलं जे फॉलिकल्स आहेत ते मॅच्युअर होत नाहीत. आणि मग गर्भाशयाच्या आतलं आवरण जे आहे, एंडोमेट्रियम म्हणतो आपण त्याला, तेही पातळ पातळ व्हायला लागतं.
मग त्यामुळे मासिक पाळीला अनियमितताही येते, कारण हार्मोनल इम्बॅलन्स होतो. इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन कमी कमी लेवल यायला लागतात, टेस्टोस्टेरॉनची लेवल थोडीशी वाढते आणि त्याच्यामुळे होतं काय, पाळीमध्ये अनियमितता, मूड स्विंग्स, हॉट फ्लशेस या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात.
हे पेरिमेनोपॉजमध्ये पण होतं?
हो, पेरीमेनोपॉजमध्येच होतं. म्हणजे हा आधीचा काळ आहे आणि मग असं लक्षात येतं की अरे, मला मेनोपॉजचा काळ सुरू झालेला आहे.
अच्छा, तर मग याच लक्षणांनी आपण समजून घ्यायचं का की आपण साधारण 35शी नंतर, अगदी 30शीतलं कोणी म्हणणार नाही, पण 35शी नंतर सपोज हॉट फ्लॅशेस होत आहेत किंवा मग थोडीशी काही जणांची 28 दिवसांची सायकल असते, ती हळूहळू 30 आणि मग 40 दिवसांवर जाते, तर त्यांनी समजून घ्यायचं का की हा कदाचित तो काळ सुरू झाला?
सुरू झालाय, हा काळ सुरू झालाय. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती का स्मिता, याच्यामध्ये मूड स्विंग्स व्हायला लागतात. म्हणजे
पण मला असं वाटतं ते दर महिन्याचे मूड स्विंग्स असतातच नाही का?
मूड स्विंग्स म्हणजे खूप अधिक प्रमाणात व्हायला लागतात. दर महिन्याला पाळी यायच्या आधी होतात.
हां, बरोबर.
पण आता हे महिनाभर असं सुरू होतं, सारखं चिडचिड चिडचिड, अँझायटी, डिप्रेशन, दुःखी. कारण ते एक असं वय आहे ना स्मिता, की ज्या वयामध्ये आपल्याला असं वाटतं की आता सगळ्या सांसारिक जबाबदाऱ्या झालेल्या आहेत, रिप्रोडक्शन थांबलेलं आहे, मुलं मोठी झालेली आहेत आणि मग त्यावेळी एकटेपणा येतो बाईला. असं वाटायला लागतं की सगळेजण आपला फायदा घेऊन रिकामे झालेले आहेत, मुलं आपापल्या दिशेने पाखरासारखी उडून गेलेली आहेत आणि हे रिकामं घरटं मला खायला येतं. मग अशा वेळी जर तुमच्याकडे काही ठोस करिअर नसेल किंवा आणखी काही नसेल तर मग गृहिणींना तर हे जास्त जाणवायला लागतं. आपल्यावर अवलंबून असणारी आपली मुलं आता आपल्याला विचारत पण नाहीत असं वाटायला लागतं. मग सारखं रडू येणं, मीच का, मलाच का असं होतं, मग चिडचिड, आपल्या रिॲक्शन्स बदलतात, हे सगळं व्हायला लागतं. आणि घरातल्यांना पण कळत नाही, अरे आत्ता आत्तापर्यंत 1-2 वर्ष चांगली होती आणि आता जरा शर्ट कुठे विचारलं तरी नवऱ्यावर पटकन ओरडते, आता माझ्याच्यानी होत नाही आहे, आता मला हे जमणार नाही, तुम्ही सगळे असं का करता. एकदम एका वेळी छान मूड असतो आणि एकदम एका वेळी कोपऱ्यात बसून रडावंसं वाटतं. हे सगळं इस्ट्रोजनची पातळी कमी कमी व्हायला लागलेली असते, त्यामुळे व्हायला लागतं.
आणि हे जे हार्मोनली चेंजेस होत असतात ते समजून घेतले त्यावेळेला तर मला असं वाटतं की आपल्याला ॲटलिस्ट त्याची कारणं मिळतील. म्हणजे ही कारणं मिळाली की हे कशासाठी होतंय, तर बऱ्याचदा मग आपण काय म्हणूया त्याच्यावर उपाय शोधायचे, म्हणजे पुढच्या स्टेजकडे जाऊ शकतो. नाहीतर हे का होतंय याच्यातच अडकून बसतात बऱ्याच जणी, हेही जाणवतं. पोस्टमध्ये काय होतं?
आता काय होतं की पाळी थांबलेली आहे, आता पोस्टमध्ये काय सुरू, जे आधी सुरू झालंय ते पुढे व्हायला लागतं. हा 2 ते 3 वर्षाचा काळ असतो पोस्ट मेनोपॉजचा. याच्यामध्ये मग हाडं कमकुवत होणं किंवा मसल मास रिड्यूस होणं किंवा फॅट डिपॉझिट होणं किंवा आपलं वजन जास्त वाढणं आणि हे डिप्रेशन थोडं अधिक वाढणं, अँझायटी वाढणं, या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. आणि हा काळ असा एक 8-9 वर्षाचा काळ प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये येतो आणि त्यावेळी तो काळ आपण स्वीकारला पाहिजे आणि तिनं एकटीनं नाही स्वीकारायचा आहे, तो घरातल्या सगळ्या सदस्यांनी स्वीकारला पाहिजे. विशेषतः नवऱ्यानी, लाईफ पार्टनरने हे समजून घेतलं पाहिजे की हा मेनोपॉजचा काळ आता तिच्या आयुष्यात आला आहे, आता आपली साथ ही जास्त महत्त्वाची आहे.
<laughs> मी मध्ये एक नेटफ्लिक्सवर शॉर्ट फिल्म बघत होते. ती मेनोपॉज नावाची शॉर्ट फिल्म आहे आणि अतिशय साधी आहे, पण शेवटी त्याच्यामध्ये हेच सांगितलं आहे की घरातल्या लोकांनी, म्हणजे मुलांनी किंवा वयात आलेला मुलगा असतो किंवा मग नवऱ्यानी हे समजून घेणं फार गरजेचं आहे की रोज छान घर आवरणारी, घर सांभाळणारी आई किंवा सगळ्याच बाजूनी सगळ्यांना मदत करणारी आई आज जरा थकल्यासारखी वाटते, काही दिवस चिडचिड करते, तर असं का करते हे त्यांनी सुद्धा विचार करायला हवा.
हो. येस.
तर बरोबर आहे तुमचं की हे जे बदल होतात हे खूप सामान्य असतात, पण अशा वेळेला मला असं वाटतं स्त्रियांनी काय काळजी घ्यायची आणि ते कशा पद्धतीनं मन प्रसन्न ठेवायचं, कारण हे खूप कठीण बाब आहे. आपण बोलताना म्हणतो पण तसं कठीण आहे, कारण हार्मोन्सच तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत.
हो. <laughs> हो.
मग अशा वेळेला बऱ्याचदा ठरवूनही त्या गोष्टी घडत नाही, ते घडवाव्या लागतात, हा एक टास्क असतो.
हो.
तर तुम्ही काय सांगाल यासाठी?
यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याबद्दल स्वतःला दोष देणं किंवा माझं तरुणपण संपलं किंवा आता हा काय काळ आला, आता हे काहीतरी वाईट आलं, असं डोक्यातून काढून टाकायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का स्मिता की फक्त माणूस, व्हेल मासा आणि चिंपांझी या तिन्हीमध्येच मेनोपॉज आहे.
बर.
हां, बाकी पुनरुत्पादन थांबतं त्यांचं जसं वय होईल तसं, म्हणजे जिराफ असेल, घोडा असेल असं. तर माणसामध्ये हा मेनोपॉज येतो, त्यामध्ये स्त्रीचं रूपांतर एका सिनियर बाईमध्ये होतं. म्हणजे कसं आहे ना, जेव्हा माणूस कळपानी फिरत होता तेव्हा रिप्रोडक्शन थांबायचं हां त्या बाईचं, आणि मग ती बाई आपल्या मुलांची मुलं, आपल्या मुलींची मुलं यांची काळजी घ्यायची. आणि मेनोपॉज ही अशी गोष्ट आहे की त्या मेनोपॉजमुळेच माणूस इतकी लाखो वर्ष जगला आणि पुढे जात राहिला.
कारण ती कम्युनिटी लीडरची किंवा आजी किंवा अधिक हुशार अनुभवानी झालेली स्त्री जर त्या कळपात नसती आणि तिनं त्या छोट्या माणसांच्या पिलांची काळजी घेतली नसती मेनोपॉज, कारण ती तिच्याच जर मुलांमध्ये अडकून पडली तर ती पुढच्या पिढीची कशी काळजी घेईल? म्हणून निसर्गाने हे तयार केलं आहे की माणूस जगला पाहिजे. त्यामुळं आपला जो बदललेला रोल आहे, आपली जी बदललेली भूमिका आहे की आता आपण कम्युनिटी लीडर झालो. तुम्हाला माहिती आहे का स्मिता, की बऱ्याचशा आफ्रिकन जमातीमध्ये त्या बाईला कम्युनिटी लीडर म्हणतात, तिचा सल्ला घेतात. म्हणजे मेनोपॉज झाला म्हणजे ती निरुपयोगी झाली किंवा ती आता आपल्याला काही फारशी मदत करू शकणार नाही अशा भावनेने न बघता की ती एक अनुभवानी समृद्ध बाई आहे म्हणून तिच्याकडे बघितलं जातं. आणि आफ्रिकेतील बोटला कावा म्हणून एक जमात आहे, त्या जमातीमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल तर मेनोपॉज झालेल्या बाईचं पुन्हा नामकरण करण्यात येतं, तिला नवीन नाव देण्यात येतं.
इंटरेस्टिंग.
येस, कारण तिचा हा पुनर्जन्म आहे. आता ती गुरु आहे, आता तिनं शिष्य तयार करायचे, आता ती लीडर आहे, तिने आपले फॉलोअर्स तयार करायचे. तिला एक वेगळं महत्त्व मिळालेलं आहे समाजामध्ये आणि हे महत्त्व आत्ताच्या बायकांनी सुद्धा, स्त्रियांनी सुद्धा घेतलं पाहिजे आणि आनंदाने या काळाला समोर गेलं पाहिजे.
मुळात आणि 40शीतल्या ज्या बायका असतात, मी खूप ऑब्झर्व केलंय पहिल्यापासून, मला इंटरेस्टिंग वाटतो तो काळ, कारण त्या खूप वेगळ्या दिसायला लागतात. आणि ते वेगळं दिसण्यामागचं कारण त्यांचं ग्रूमिंग असतं. म्हणजे मला असं वाटतं की फक्त त्यांची स्किन आणि बारीकच आहे म्हणून नाही, पण त्यांच्या अनुभवाने त्या त्या तशा परिपक्व असतात आणि ते त्यांच्या चेहऱ्यावर कुठेतरी झळकत असतं. मी कायम हेच म्हणते की तुम्ही सुंदर दिसण्यासाठी नाकीडोळीच उत्तम असायला हवी, तुमचा रंगच ठराविक असायला हवा असं नाही आहे. त्यासाठी तुमचे विचार जर आतून खूप समृद्ध असतील, तुम्ही परिपक्व असाल, तुम्ही खूप कॉन्फिडंट असाल, तुमच्या विचारांच्या बाबतीत तुम्ही खूप क्लिअर असाल, तर ते तुमच्या पर्सनॅलिटीत झळकतं आणि त्यांनी तुम्ही सुंदर दिसता. आणि हे सगळं 40शीत येतं ना, कारण इतका एक्सपिरियन्स असतो, आपण सगळ्या गोष्टी करून झालेल्या असतात. आणि या काळात जर का आपण जास्त प्रोडक्टिव्ह झालो किंवा आपण नवीन एखादी गोष्ट शिकायला घेतली तर ते आणखीन फरक पडणारं असू शकतं.
त्याला कॉग्नेटिव्ह हेल्थ म्हणतात, कॉग्नेटिव्ह मेंटल हेल्थ म्हणजे नवीन गोष्टी शिकणं, नवीन गोष्टीला रिॲक्ट करणं. मग तुम्ही एखादी भाषा शिका, एखादी कला शिका, या सगळ्या गोष्टी करून तुम्ही स्वतःला समृद्ध करा.
आणि जे काही आपल्या मनात राहून गेलेलं आहे ते शिकायला चालू करा. ते अगदी डान्स असेल, गाणं असेल, मार्शल आर्ट असेल, काहीही शिका आणि स्वतःकडे बघा, स्वतःवर प्रेम करायला लागा. अर्थात याचा काही अर्थ असा नाही की आत्मकेंद्रित किंवा स्वार्थी व्हा, तर सगळ्यांच्या बरोबर आपला स्वतःचाही विचार जरा पुढे ठेवायला काही हरकत नाही या काळामध्ये.
बरोबर, कारण आपण आनंदी असू तर आपण इतरांना आनंदी ठेवू शकू.
हो.
अगदी बरोबर आहे. पण मग आता ह्या पोस्ट मेनोपॉजमध्ये मग अशी काही त्यानंतरची काही लक्षणं नाही आहेत ना की जी आपल्याला खूप त्रासदायक असू शकतात?
नाही, तशी लक्षणं त्रासदायक नाहीत. डिप्रेशन, अँझायटी याच गोष्टी आहेत. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महिलांनी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे व्यायाम करणं अतिशय आवश्यक आहे. आणि तो बाहेर जाऊन व्यायाम करणं, मग तुम्ही पोहणं असेल, सायकलिंग असेल, चालणं असेल, अशा उड्या मारणं असेल, पळणं असेल, या सगळ्या प्रकारचे व्यायाम तुम्ही करणं अतिशय आवश्यक आहे. आणि या व्यायामामुळं तुम्हाला जे तुमचे मसल लॉस होतो या काळामध्ये, तो मसल लॉस गेन करायला खूप मदत मिळणार आहे. त्याच्यामुळं तुमची वाढलेली जी साखरेची पातळी आहे ती कमी व्हायला मदत होणार आहे. म्हणजे मेटाबॉलिक हेल्थ तुमची चांगली होणार आहे. आणि त्यामुळे व्यायाम हा अतिशय आवश्यक आहे. वजन उचलणं, स्ट्रेंथ ट्रेनिंग ज्याला म्हणतो, ते आठवड्यातनं 3 वेळा किंवा 2 वेळा तरी मिनिमम केलं पाहिजे.
अच्छा, स्ट्रेंथ ट्रेनिंग इम्पॉर्टंट आहे. फक्त कार्डिओ
कार्डिओ फक्त नाही करायचं, त्याचं कॉम्बिनेशन करून त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. याचबरोबर ध्यानधारणा करणं हेही अतिशय आवश्यक आहे, की जे तुम्हाला थोडं माइंडला छान वाटेल. आणि होतं काय की आपण व्यायाम केल्यानंतर डोपामाइन रिलीज होतं, चांगले हार्मोन सिरोटोनिन रिलीज होतं. तर अशी सगळी काळजी घ्यायची आहे. यामध्ये आहाराची काळजी ही अतिशय महत्त्वाची आहे.
अशा वेळेला काय आहार असला पाहिजे?
आता एक आहे की यावेळी मेनोपॉजच्या काळामध्ये गेल्यावर 40 नंतर थोडं वजन वाढायला फॅट डिपॉझिशन सुरू होतं. आणि मग आपण इकडचे तिकडचे कुठले कुठले असे फॅट डाएट, ज्याला नाव एक आहे असं फॅट डाएट सुरू करतो. अमकीनं अमकं किलो वजन कमी केलं, तमकीनं मग मी हे करून बघते, ते करून बघते. असं न करता समतोल आहार घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, म्हणजे चपाती, भाकरी, भात आहे, प्रोटीन आहेत, म्हणजे ॲनिमल प्रोटीनमध्ये अंड, मासे, चिकन असतील किंवा दुधाचे सगळे पदार्थ आणि दूध किंवा डाळी, उसळी, मोड आलेलं, हे सगळं प्रोटीनमध्ये येतं. ते सगळं घेणं व्यवस्थित आवश्यक आहे. हां, त्यामुळे तुम्हाला स्ट्रेंथ मिळणार आहे चांगली. दुसरी गोष्ट काय, व्हिटॅमिन डी.
अच्छा, हां.
हां, हाडं कमकुवत होणं म्हणजे हाडं ठिसूळ होणं, ऑस्टिओपोरोसिस हा खूप मोठा धोका आहे.
तर एक गोष्ट अशी सांगायची की माझ्या एक फ्रेंड आहेत, त्यांच्या आई 92 वर्षांच्या आहेत आणि छान चालतात फिरतात वगैरे, गुजरातच्या एका खेड्यात राहतात.
बरं.
तर त्यांच्याकडे अशी पद्धत आहे की या सगळ्या समवयस्क बायका किंवा तो जो ग्रुप आहे ना, तो अगदी सकाळी चहा घेत अंगणात बसतो.
अच्छा.
हां, कोवळं ऊन अंगावर पडतं आणि त्यामुळं हाडं दुखणं किंवा हाडं ठिसूळ होणं किंवा थोडंसं पडल्यावर फ्रॅक्चर होणं या गोष्टी या महिलांमध्ये घडलेल्याच नाही आहेत.
हां. वा, किती छान.
येस, त्यामुळं थोडं तरी वेळ तुमच्या अंगावर ऊन पडलं पाहिजे. ते शक्य नसेल तर मग व्हिटॅमिन डी घेणं, येस, सप्लिमेंट्स घेणं.
सप्लिमेंट्स.
आणि सप्लिमेंट घेताना पण हे बघणं की त्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे तुमच्या शरीर, म्हणजे सगळंच कोलेस्ट्रॉल फ्री किंवा ऑइल फ्री जेवण जेवायचं नाही आहे, कारण व्हिटॅमिन डी हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे. हां, तर तुमच्या शरीरात फॅटच नसेल आहारामध्ये, तर आहारामध्ये फॅट नसेल तर ते व्हिटॅमिन डी कसं शोषलं जाणार ना. ते हार्ट हेल्थसाठी सुद्धा उत्तम आहे, ते केलं पाहिजे. कॅल्शियमही घेतलं पाहिजे, जे दुधात आहे, नाचणीत आहे, मेथीमध्ये आहे, तिळामध्ये आहे. कॅल्शियमही व्यवस्थित घेतलं पाहिजे किंवा मग कॅल्शियमचे सप्लिमेंट्स घेतल्या पाहिजेत. आहारात तर हे बदल निश्चित केले पाहिजेत. बऱ्याच वेळा असं होतं, मुलं बाहेर शिकायला असतात, नवरा बाहेरून जेवून येतो, मग काहीतरी मी आपलं माझं माझं करून खाते, एवढंच खाते, असं होतं ना.
हां. हो.
मग तसं करायचं नाही आहे. सगळं ताट छान रंगीत ताट पाहिजे <laughs> आणि असं केलं तर मग तुम्हाला जो काही त्रास होतो त्याची तीव्रता अतिशय कमी होते.
<laughs> कमी होते. मेनोपॉज, पेरीमेनोपॉज आणि पोस्टमध्ये जो काही आपल्याला त्रास होत असतो त्यासाठी पुष्पौषधीमध्ये काही औषध आहेत का?
निश्चित आहेत. पुष्पौषधीमध्ये ऑलिव्ह नावाचं एक औषध आहे.
हां.
आपलं तुम्ही मघाशी म्हणाला तसं की पूर्वी मी इतकं करत होते, 10 माणसं जेवायला एका वेळी आली पटकन तरी मला काही अजिबात वाटत नव्हतं. आता एक माणूस येणार म्हटल्यावर मला धडधडायला लागतं.
<laughs> बरोबर.
हां, किंवा कॉन्फिडन्स कमी होतो, मला जमेल का? बऱ्याच वेळा बायका अगदी म्हणजे रडायला लागतात, अहो मला नाही जमणार आता असं. आणि मग ऑलिव्ह हे औषध आहे, लार्च हे औषध आहे, किंवा डिप्रेशन असेल तर गॉर्स नावाचं औषध आहे. सतत डोक्यात विचार असतील तर व्हाईट चेस्टनट हे औषध आहे. तर अशी पुष्पौषधीमध्ये खूप छान कॉम्बिनेशन करून औषधं देऊन मेनोपॉजच्या काळामधले हे जे मानसिक सिम्पटम्स आहेत ते कमी करता येतात.
बरं.
कारण अशा वेळी मनाची अवस्था कशी झालेली असते, बहिणाबाईंच्या भाषेत सांगायचं तर मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू बात, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू बात, आता आता होतं भुईवर आता गेलं आभायात. मनाची अशी अवस्था झालेली असताना तेव्हा आपल्याला पुष्पौषधी खूप मदत करते आणि यामुळे आपल्याला आनंदी राहायला मदत होते. एक आमचा कोल्हापुरात मनोमैत्र नावाचा सपोर्टिंग ग्रुप पण आहे मेनोपॉजच्या महिलांसाठी.
बरं.
त्याच्यामध्ये आम्ही एकमेकाला सपोर्ट करतो.
अच्छा.
<laughs> आणि कुणाला काय वाटतं ते सांगतात. बऱ्याच वेळा ती म्हणजे एक फिलिंग सेम असतं, पण अशा वेळी हे सगळं सांगणं अतिशय गरजेचं आहे.
हो हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेनोपॉजच्या काळामध्ये झोप खूप डिस्टर्ब होते.
आणि झोप डिस्टर्ब झाली की सगळंच डिस्टर्ब होतं. कॉर्टिझॉल लेवल वाढते, मग तणाव दिवसभर, चिडचिड, दिवस हाताशीच येत नाही आपल्या, काही क्रिएटिव्ह करावंसं वाटत नाही. तर यावेळी झोप डिस्टर्ब होणार असते. मग इम्पेशन्स आणि वर्वेन ही पुष्पौषधीमधली दोन औषधं आहेत की जी झोप चांगली यायला मदत करतात. आणखी काही उपाय की जसे आधी स्क्रीन बंद करणं झोपण्याच्या आधी तासभर, किंवा झोपण्याच्या आधी आंघोळ करणं, किंवा पायाला तेल लावणं, केसांना तेल लावणं, काही छान म्युझिक ऐकणं, या सगळ्या गोष्टी करून आपण तो जो एक महत्त्वाचा पार्ट आहे छान झोप लागण्याचा, त्याच्यावर मात करू शकतो.
अरे वा, म्हणजे पुष्पौषधी नक्कीच फायदेशीर ठरू शकतो.
हो.
आणि बऱ्याचदा काय होतं की आपण आहारामध्ये तसं घेऊच असं नाही, किंवा आहाराची काळजी घेतली, व्यायामाची काळजी घेतली तरी हार्मोन्स जे आहेत थोडेसे इकडे तिकडे असतील तर पुष्पौषधीमध्ये आणि त्याचे काय रिझल्ट्स आपल्याला लगेच येतात की कसं?
लगेच येतात रिझल्ट्स. एक 15 दिवसात बरं वाटायला लागतं पुष्पौषधीने.
आणि त्याचे काही साईड इफेक्ट्स
नाही? त्याचे काही कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहे. ते व्हायब्रेशनल मेडिसिन असल्या, एनर्जी आणि व्हायब्रेशनल मेडिसिन असल्यामुळे आणि त्यामुळे इतर कुठलीही औषधं चालू असली तरी तुम्ही पुष्पौषधी त्याच्यासोबत घेऊ शकता. हेही महत्त्वाचं आहे. आणि दुसरी एक गोष्ट की इस्ट्रोजेन जे हार्मोन आपल्या शरीरामध्ये या काळामध्ये कमी व्हायला लागतं, त्यासारखंच म्हणजे फायटोइस्ट्रोजेन म्हणजे त्याची कॉपी अशा वेगवेगळ्या पदार्थांमधून करता येते. त्याच्यामध्ये जेवणामध्ये खास करून सोयाबीन, सुरण आणि जवस, या तीन गोष्टीचा जर अंतर्भाव केला तर मग काहीच हरकत नाही.
आता गोल्डन टिप काय आहे?
गोल्डन टिप अशी आहे की या मेनोपॉजच्या काळामध्ये केस खूप गळायला लागतात आणि हाडं पण कमकुवत व्हायला लागतात, कॅल्शियम कमी पडतं. तर हे दोन्हीवरही जर तुम्हाला उपाय हवा असेल, एक छान रेमेडी आहे. आपण मेथ्या ज्या आहेत त्या मेथ्या आपण भिजवायच्या एक दिवस, दुसऱ्या दिवशी त्या पाण्यातून उपसायच्या आणि त्याला मोड आणायचे. आणि मोड आल्यानंतर त्यातला कडवटपणा सगळा गेलेला असतो, अगदी मटकीसारखे लागतात. ते मोड आलेली मेथी रोज 1 टेबलस्पून तुम्ही खाऊ शकता. ती फ्रीजमध्ये पण तुम्हाला स्टोअर करता येते. त्यामुळे केस छान वाढतात आणि तुम्हाला भरपूर कॅल्शियम नॅचरली मिळतं आणि करायलाही अगदी सोपं आहे.
किती छान. काय होतं बऱ्याचदा, म्हणजे मी हे करून पाहिलेलं आहे की मेथीचे दाणे नुसते भिजवून खाल्ले ना तर त्यांनी ॲसिडिटी खूप होते सकाळी सकाळी. पण हा पर्याय चांगला आहे. मोड आल्यामुळे मला असं वाटतं ती ॲसिडिटी होणार नाही ना?
ॲसिडिटी होत नाही, कडू अजिबात लागत नाही. आणि सकाळी रिकाम्या पोटी ज्यांना हायपर ॲसिडिटी ऑलरेडी आहे त्यांना ते थोडं ट्रिगर होण्याची शक्यता असते. त्यामुळे असं न करता ते जेवणामध्ये पण तुम्ही घेऊ शकता. हां, जेवणामध्ये लिंबू पिळून तुम्ही तिखट मीठ घालून त्याचं एक लोणचं बनवू शकता.
किती छान पर्याय हा.
हां, किंवा ते इतर तुम्ही उसळ कुठली केली तर त्या उसळीत ते सहज सामावून जातात.
ग्रेट.
किंवा ते वाळवून त्याची पूड करून तुम्ही पोळीमध्ये किंवा भाज्यांमध्ये, आमट्यांमध्ये पण टाकू शकता.
वा वा वा, खूप छान सांगितलं. खूप मस्त गोल्डन टिप होती. आणि मला असं वाटतं की स्त्रियांचे हे जे काही हार्मोनल चेंजेस होत आहेत आणि त्यामुळे त्यांना असं सतत वाटत राहतं आहे की या काळामध्ये आम्ही आमची काळजी कशी घ्यायची, तर त्यांना बऱ्याचशा टिप्स मिळालेल्या असतील या पॉडकास्टमधून. पण जाता जाता मी एवढं नक्की सांगेन की तुम्ही आनंदी असाल तर तुमचं घर आनंदी असणार आहे आणि स्वतःची काळजी घेणं ही इतरांची जबाबदारी नाही, तर ही तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे स्वतःची काळजी ही आपणच घ्यायला हवी आणि त्यासाठी हे निरनिराळे पॉडकास्ट मी तुमच्यासाठी घेऊन येते, डॉक्टरांना इन्व्हाइट करते आणि त्यांच्याकडून आपण भरपूर माहिती घेतो. बघत राहा असंच चहाची कॉफी स्मिता. नमस्कार.